नमस्कार मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करते तुमचं मिस्टर म्हात्रे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करतोय Kedarnath इथे आपण जातोय आणि आजपासून आपला हा प्रवास चालू होतोय. तर आपली ट्रेन जी आहे ती Palghar वरून ट्रेन आहे आणि Palghar वरून आपण 24 तासात Haridwar इथे पोहोचतोय. उद्या परवा 1:30 वाजता ती Haridwar ला ट्रेन पोहोचेल. तर बाय ट्रेन जर का तुम्ही येत असाल तर Haridwar हे नियरेस्ट रेल्वे स्टेशन असेल आणि बाय फ्लाईट जर का येणार असेल तर डेहराडून हे नियरेस्ट एअरपोर्ट आहे. तर बघूया आता एकंदरीत प्रवास कसा होतोय आणि तुम्हाला मी पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे, कसं जायचं, कसं किती खर्च झाला, हे सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय. आणि ही जी टूर आहे ते आम्ही स्वतः अरेंज करतोय, याच्यामध्ये कुठलाच गाईड नसणार आहे आणि कुठलाच आपण पॅकेज घेणार नाही आहोत. तर आपण स्वतः ही टूर मॅनेज करतोय. तर बघूया आता ही टूर आपली कशी होते. तर भेटूया आता डायरेक्ट आपण Palghar स्टेशनला. आणि एक सांगायचं राहिलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जवळजवळ 14 ते 15 दिवसाची आपली ही टूर असेल आणि ह्या टूरमध्ये एवढं हे लगेज मी घेऊन जातोय. तर तुम्हाला इतकंच सांगेल की कमीत कमी लगेज आपल्यासोबत घेऊन जा. आता मी माझं लगेज जास्त झालं, मी ह्याच्यातलं थोडंसं कमी करणार आहे. तर लगेज जास्त असेल तर तुम्हाला असा ट्रॅव्हलिंगमध्ये खूप त्रास होणार आहे. कमीत कमी कपडे घेऊन जा, कमीत कमी म्हणजे एक मिनिमम लगेज असेल तर तुम्हाला ट्रॅव्हलिंगला जास्त त्रास होणार नाही. चला तर आता आपण भेटू डायरेक्ट Palghar ह्या रेल्वे स्टेशनवर. 5 गाड्या आधी आल्या बापू. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत Palghar स्टेशनला आणि अजून अर्धा तास बाकी आहे आणि अर्धा तास आम्ही आता ट्रेन येईल बघूया. आणि हे सर्व आमच्या सोबत असतील साहिल, दुर्वेश आणि आशिष. चला तर आता वेट करतोय, बघूया आता कधी येते ट्रेन. तर मित्रांनो, एवढं सारं आमचं लगेज आहे आणि आम्ही 6 जण असतील. 6 जणांचं एवढं हे लगेज असणार आहे. आणि दुर्वेश, साहिल, प्रशांत भाऊ, यज्ञेश भाऊ आणि आशिष म्हात्रे हे सर्व सोबत असतील. तर मित्रांनो, ही बघा आमची ट्रेन आलेली आहे.
और ये हमारा सफर चालू हो गया है आणि यात्रा सुरू झाली आणि लगेच जेवणावर ताव मारतोय. सर्व रेडीच आहेत, सर्वांना भूक लागली एकदम. मटण 15 दिवस व्हेज खायचं म्हणून इकडे सुरुवात झालेली आहे. तर प्रवास व्यवस्थित आहे, पण प्रवासामध्ये एक चहाची कमी. चहा येतोय ट्रेनमध्ये, पण तो चहा प्यायची इच्छा नाही आहे, एकदम बेकार चहा आहे. तर ट्रेनमध्ये थोडंसं कंटाळलेलो बसून बसून, म्हणून आता थोडा वेळ इथे आम्ही उतरलोय. हे आहेत माझे मित्र सवंगडी. मेरठ नगर जंक्शनला आता आम्ही उतरलेलो आहोत आणि ही जी दिसते ती आमची ट्रेन जवळजवळ आता पोचतील, बघूया किती तास लागतो. थोडासा लेट आहे ट्रेन. तर मित्रांनो, Haridwar ला आम्ही व्यवस्थितरित्या पोहोचलेले आहोत. सर्वजण आम्ही एकदम व्यवस्थितरित्या Haridwar ला पोहोचलेलो आहोत. तर आता बघूया पुढचा प्रवास एकदम व्यवस्थितरित्या करूया. सर्व हे आमचे लगेज आहे आणि ही ट्रेन आहे. ह्या ट्रेनने आम्ही Haridwar ला 12:30 वाजता पोहोचतो. तर आता इकडनं आम्ही जाणार आहोत Ganga Aarti करायला. पहिले तर रूम बघतील आणि रूममध्ये स्टे करून फ्रेश होऊन जेवण वगैरे करून आम्ही Ganga Aarti करणार. तर आता बघूया Ganga Aarti कशी होईल, जेवणात वगैरे काय कसं काय, तर ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत Haridwar या स्टेशनला. Haridwar च्या स्टेशनच्या बाहेरच आलेलो आहोत. आणि ह्या अशा इलेक्ट्रिक रिक्षा असतात, त्या रिक्षा आपल्याला जिथे Ganga Aarti होते ते तिथपर्यंत आपल्याला पोहोचवतील. आणि पर पर्सन 20 रुपये सीट आहे. आणि ह्या इलेक्ट्रिक रिक्षा घेऊन आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. तर हे स्टेशन बघा आणि अशा इलेक्ट्रिक रिक्षा आहेत. आता ह्याच्यामध्ये किती 6 लोक आहे, 6 लोक, 6 माणसं आम्ही ह्या एका ह्याच्यातच ट्राय करतोय. बघूया आता ऍडजस्ट होतोय का. तर आमचं लगेज जास्त असल्यामुळे हा एका ह्याच्यामध्ये नाही बसत आहेत. तर अजून एक आम्ही अशी इलेक्ट्रिक ऑटो मागवलंय, बघू आता येईल. पर पर्सन 20 रुपये घेतात.
और ये हमारे ड्रायव्हर जी, आमची सवारी पण आलेली आहे आणि आमच्या आता दोघांमध्ये रेस लागणार आहे. बघूया आता कोण जिंकते. <laughs> आणि माझी बॅग गेली वरती. 3 लोग है सिर्फ.
चार धाम के लिए आए हो?
हाँ, चार धाम करने वाले.
रजिस्ट्रेशन हो गया?
हवा हो गया रजिस्ट्रेशन, अभी बंद है ना रजिस्ट्रेशन?
नहीं, चालू हो गया रजिस्ट्रेशन।
हो गया चलो अभी
कल से हुआ।
कल से. अच्छा, लेकिन अभी अभी का नहीं मिलेगा ना वो, 8 तारीख का शायद मिलने वाला है.
15 दिन के
हम लोग 5 तारीख या 6 तारीख को Kedarnath. तर मित्रांनो, आम्ही बरेच हॉटेल फिरलो आणि बरेच हॉटेलमध्ये खूप सारा रेट आहे, म्हणजे जवळजवळ 5 ते 6 हजार रुपये रूमचं भाडं आहे. आणि शेवटी मग हा आम्हाला रूम भेटला आहे, ह्याचे 3000 रुपये सांगितले त्यांनी. आणि ही लिफ्ट आहे, जर का सामान जर का वरती वगैरे चढवा खाली वरती करायचं असेल तर ही लिफ्टसुद्धा आहे. आणि हा रूम आम्हाला 3000 रुपयेमध्ये आम्ही हा रूम घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये AC आहे आणि डबल बेड आहे. आधी एकदम कम्फर्टेबल आम्ही इथे झोपू शकतो. ठीक आहे. आणि गुलाबजामचा आस्वाद घेताना. तर मित्रांनो, आता मी डिसाईड केले की गंगा स्नान करून इथे येऊन मग फ्रेश होऊन नंतर जेवणार आहे. पहिले आता आम्ही जातोय गंगा स्नान करायला. तर गंगा स्नान करून आल्यानंतर इकडे फ्रेश होऊन मग जेवण करणार आहोत. तर तुम्हाला आता दाखवतोय गंगा स्नान कसं असेल. तर मित्रांनो, आता आम्ही गंगा स्नान करायला जातोय. तर सर्वजण आहेत, तर गंगा स्नान करायला जातोय, तर बघूया. आणि खूप टेम्परेचर, मला तरी वाटतं टेम्परेचर किती आहे? टेम्परेचर किती आहे? टेम्परेचर 35 टेम्परेचर आहे. पण खूप गरम वाटतंय, खूप गरमी होते, कारण की आम्ही AC travel करून आलोय, म्हणून आता खूप त्रास होतोय गरमीचा.
तर मित्रांनो, आता हे आमच्या सोबत आहेत, ते गंगा स्नान करायला गेल्यात, पण पाणी खूप थंड आहे पाणी, आणि हे <laughs> इतकं पाणी थंड आहे की हे उतरत सुद्धा नाही आहेत. आणि ह्यांची आंघोळ झाल्यानंतर मी आंघोळ करणार आहे. तर बघूया, <laughs> खूपच थंड पाणी आहे. आणि हा जी सर्व जी आहेत ते गंगा स्नान करायला आलेले आहेत. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि व्हेज पनीर बिर्याणी आणि ती छोलेची भाजी होती, ती सुद्धा चांगली आहे, मस्त एकदम जेवण झालंय. अजून एक आम्ही व्हेज बिर्याणी मागवलेली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फ्रेश होऊन पुन्हा Haridwar या स्टेशनला आलेलो आहोत, कारण की आता आम्ही चारधामसाठी गाडी बघतोय. आता जिथे आम्ही हॉटेलमध्ये थांबलेत तो त्या हॉटेलवाल्याची गाडी आहे, तो 10 दिवसाचे 45,000 बोलतोय. अरे ठीक आहे, चारधाम यात्रा. तर आता बघूया अजून कुठे आपल्याला अजून कमीमध्ये गाडी मिळते का, तर बघूया. अजून एक आम्ही टुरिस्ट च्या ऑफिसमध्ये गेलेलो, तो 9 दिवसाचे 43,000 बोलतोय. तर आता शोधतो एखादी गाडी आणि तुम्हाला देतो अपडेट. हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर.
जय मा गंगे, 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 जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय मा गंगे, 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 जय मा गंगे। जय। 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 तर मित्रांनो, आजची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण जातोय पुन्हा रूमवर आणि व्हिडिओचा समाप्त इथे करतोय. भेटूया उद्या नेक्स्ट पार्टमध्ये. Take care.